नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आयुर्वेदिक उपचार पद्धतीनं गुण येण्यास काहीसा विलंब होत असला तरी आयुर्वेदिक उपचार घेण्याकडे कल वाढतोय. त्यामुळे जिल्हा आरोग्य प्रशासनाने रुग्णांची गरज ओळखून स्वतंत्र आयुष रुग्णालय ठाण्यात उभारणार आहे. वागळे इस्टेट येथील सिव्हिल रुग्णालयाच्या प्रांगणात 50 खाटांच्या जिल्हा आयुष रुग्णालयात आयुर्वेदिक, होमिओपॅथी, युनानी सारख्या उपचार पद्धतीनं रुग्णांवर उपचार होतील. त्यामुळे पंचकर्म सेंटर, शिरोधारा, वमन बस्तीसारखे उपचार सर्वसामान्य रुग्णांना घेता येणार आहेत. ॲलोपॅथी उपचार इतकेच आयुर्वेदिक उपचारावर विश्वास ठेवणाऱ्या रुग्णांची संख्या वाढते. त्यामुळे दीर्घ आजार असणारे अनेक रुग्ण आयुर्वेदिक उपचार पद्धतीकडे वळताना दिसत आहेत. मात्र काही वेळा आयुर्वेदिक खर्च खिशाला परवडणारा नसतो. आता ठाण्यात जिल्हा आयुष रुग्णालय उभे राहण्याचा मार्ग मोकळा झालाय. आयुष मंत्रालयाच्या निर्देशानुसार राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत जिल्हा आयुष रुग्णालयाचं काम येत्या काही दिवसातच सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. वागळे इस्टेट येथील सिव्हिल रुग्णालयाच्या परिसरात आयुष रुग्णालय बांधण्यासाठी 15 कोटी मंजूर झाले आहेत. रुग्णालयाची संरचना, मनुष्यबळ, साधन सामुग्री, औषधी व निवासस्थाने इत्यादींचा सविस्तर कृती आराखडा बनवण्यात आलाय. तळ अधिक 3 मजली इमारतीत 50 खाटा असणाऱ्या रुग्णालयात योगा, प्रतीक्षालय, अभिलेख प्रक्रिया, मुख्य वैद्यकीय कक्ष, आयुर्वेद कक्ष, स्वच्छतागृह, होमिओपॅथी कक्ष, युनानी प्रयोगशाळा, नॅचरोपॅथी आदी सुविधा उपलब्ध आहेत. तसेच पंचकर्म, क्षारसूत्र आदी इतर आयुष उपचार होणार आहेत. शिवसेनेचे मुंबई महानगर परिसरातील आमदार, खासदार आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक काल रामटेक बंगल्यावर पार पडली. यावेळी शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेना नेते रामदास कदम यांनी त्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान यश मिळवल्याबद्दल पक्षाच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय. तसेच आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
पूर्वतयारी संदर्भात बैठक होती. काय नेमकी रणनीती ठरली आहे?
खरं म्हणजे मुंबईमध्ये आताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला महाविजय मिळालेला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचं अभिनंदन देखील केलं, त्यांना शुभेच्छाही दिल्या आणि एकजुटीने जसं मुंबई मुंबईतल्या जागा महायुतीने जिंकल्या आणि तशाच मुंबई महापालिका निवडणूक देखील महायुती जिंकेल अशा प्रकारचा एक संकल्प किंबहुना एक ती जी काही तयारी आपण करतो ती तयारीला सगळे आमचे लागलेलेच आहेत महायुतीचे कार्यकर्ते. आणि म्हणून मुंबईमध्ये जे काही काम आम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये केलं महायुतीच्या माध्यमातून, मग त्याच्यामध्ये खड्डेमुक्त मुंबई असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, प्रदूषणमुक्त मुंबई असेल आणि त्याचबरोबर आरोग्यावर आम्ही फोकस केला आहे. आणि हे सगळं जे काही मग त्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह असेल, जी सुशोभीकरणाची कामं आहेत, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, मुंबईतले आरोग्य, मुंबईतले जे मुंबई महापालिकेचे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये नवीन सुरू केलेल्या योजना ज्या झिरो प्रिस्क्रिप्शन म्हणजे औषधं विनामूल्य म्हणजे त्या ठिकाणी रुग्णांना देणं, हे सगळं जे आहे हे केलेले निर्णय, बंद पडलेले जे काय प्रकल्प होते ते पुढे नेणं, ते सुरू करणं, हे सगळ्या म्हणजे त्यातला प्रत्येक जो काही विकासाचा जो एक भाग आहे, गेल्या 15-20 वर्षामध्ये मुंबई महापालिकेच्या माध्यमातून जे या ठिकाणी सत्ता ज्यांची होती त्यांनी जी कामं करायला पाहिजे होती, परंतु ती दुर्दैवाने न झाल्यामुळे 2.5 वर्षामध्ये आम्ही मुंबईमध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे यासाठी निर्णय घेतले. मोठं म्हणजे आपलं जे रेसकोर्स आहे महालक्ष्मी, ते मोठं सेंट्रल पार्क करण्याचा निर्णय आम्ही घेतला. तसंच आदरणीय देशाचे प्रधानमंत्री म्हणाले की एक मुंबई फिनटेक कॅपिटल झाली पाहिजे. मुंबई एक खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी आहेच, परंतु एक मुंबई हे देशाचं पॉवर हाऊस झालं पाहिजे. आणि या सगळ्या ज्या काही गोष्टी करायच्या असतील तर मुंबईमध्ये म्हणजे राज्य सरकार आज आपलं आहे, केंद्र सरकार आपलं आहे आणि म्हणून मुंबई महापालिकेत देखील या ठिकाणी महायुतीची सत्ता असणं आवश्यक आहे. तर खऱ्या अर्थाने मुंबईचा विकास होईल आणि मुंबईकरांना जी अपेक्षित मुंबई आहे ती मुंबई या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि म्हणून त्याची जी काही तयारी आहे ती तयारीसाठी आज सर्व नगरसेवक, विभाग प्रमुख, नेते, संबंधित मुंबईतले पदाधिकारी यांची एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये सर्व स्ट्रॅटेजी जी आहे ही कशी करायची या बाबतीमध्ये चर्चा झाली. एक चर्चा म्हणजे असं काय सभा वगैरे नव्हती, एक चर्चा होती आणि यामधून महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी मुंबई महापालिकेवर फडकला पाहिजे. महायुती जशी आम्ही राज्य विधानसभेला महायुती जशी जिंकली तशी महायुती एकजुटीने आणि एक ताकदीने ही मुंबई महापालिका कामाच्या जोरावर, जसं 2.5 वर्ष आम्ही म्हणालो कामाची पोचपावती लोक जनता देईल, म्हणून जसं 2.5 वर्षामध्ये जे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नोंद होईल एवढे कामं केली, प्रकल्प केले, योजना केल्या आणि त्याचा प्रतिबिंब जे आहे त्याची कामाची पोचपावती आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूतो न भविष्यते लँडस्लाईड विक्टरी मिळवून दिली. तशाच प्रकारचं आम्ही कामाच्या जोरावर मुंबई महापालिका गेल्या 2.5 वर्षामध्ये मुंबईसाठी केलेली जी कामं आहेत ही कामं लोक लक्षात ठेवतील आणि मुंबई महापालिकेमध्ये महायुतीला प्रचंड विजय मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते एकदम उत्साहाने कामाला लागलेले आहेत.
मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तर या बालेकिल्ल्यामध्ये 227 वॉर्ड आहेत मुंबईचे. 227 वॉर्ड किती वॉर्डमध्ये शिवसेना तयारी करणार आहेत उमेदवार?
महायुती म्हणून 227 वॉर्डामध्ये आम्ही तयारी करणार, त्यामुळे महायुती म्हणून निवडणूक आम्ही लढवणार एकजुटीने, ताकदीने आणि मुंबईकरांना अपेक्षित म्हणजे सत्ता मिळवणं हा भाग नाही आहे, मुंबईचा विकास करणं हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून मुंबईकरांना मुंबई जशी अपेक्षित आहे तशी मुंबई देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. कारण मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष खड्ड्यांचा प्रवास, जीवघेणा प्रवास, या ठिकाणी होणारे अपघात हे टाळण्यासाठी आम्ही जसे सरकारमध्ये आलो तसे मुंबईचे 2 फेजमध्ये कॉन्क्रिटीकरणाचा आम्ही निर्णय घेतला. 2-2.5 वर्षामध्ये तुम्हाला खड्डा दिसणार नाही. प्रदूषण डीप क्लीन ड्राईव्ह झालं, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना झाला, या ठिकाणी मुंबईतल्या हॉस्पिटलमधल्या सुविधा झाल्या, या ठिकाणी ज्या ज्या काही मेट्रोची कामं आहेत ती कोस्टलची कामं, अटल सेतूची कामं, हे सगळं मुंबईकर पाहत आहेत आणि म्हणून मुंबईत वाहतूक कोंडी मुक्त झाली पाहिजे. या ठिकाणी मुंबई सुरक्षित मुंबई आमच्या महिला भगिनींना देण्याचा प्रयत्न असला पाहिजे आणि हे सगळं जे आहे हे करायचं असेल तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी एकजुटीने ही मुंबई महापालिकेची निवडणूक आम्ही लढवू. आणि प्रधानमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे, मुंबईला कुठेही आर्थिक कमतरता भासणार नाही. हे मुंबईचा विकास करण्यासाठी जे जे काय आवश्यक आहे ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार या ठिकाणी देईल आणि मुंबईकरांना अपेक्षित मुंबई कशी मिळेल यासाठी आमचा प्रयत्न आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुंबई विद्यापीठाच्या ठाणे उपकेंद्राच्या परिसरात विद्यापीठाचे विधी अभ्यासक्रमाचं शिक्षण घेणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना अनेक दिवस बलात्काराच्या धमक्या तसेच अश्लील मजकूर असलेली पत्रे त्यांच्या वर्गखोलीत व बॅगेत आढळून येत होती. दिनांक 5 डिसेंबर रोजी या सर्व प्रकाराबाबत संबंधित विद्यार्थ्यांनी ठाणे उपकेंद्राचे प्रमुख यांच्याकडे तक्रार केली असता केंद्र प्रमुख लेखी तक्रार घ्यायला तयार नव्हते. याबाबत विद्यार्थिनीचे पालक उपकेंद्राच्या प्रमुखांना जाऊन भेटले, तसेच त्यांनी स्थानिक पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली. यावेळी देखील उपकेंद्र प्रमुख अथवा कोणी प्राध्यापक विद्यार्थींसोबत उपस्थित नव्हतं. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस व विद्यापीठातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं. याउलट उपकेंद्र प्रमुख विद्यार्थिनींवर दबाव टाकत असून सदर प्रकरण मिटवू पाहतायत. यामुळे उपकेंद्राच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय, अशी तक्रार अखिल भारतीय विद्यापीठ परिषद ठाणे शाखेकडे गेली आहे. या घटनेला 7 दिवस होऊन गेले असता यावर ठोस कारवाई केल्याचं दिसून येत नाहीये. मुंबई विद्यापीठासारख्या ठिकाणी अशा पद्धतीचं घृणास्पद व निंदनीय प्रकार घडतात ही गोष्ट अतिशय लज्जास्पद आहे. विद्यापीठाच्या लेखी विद्यार्थ्यांना किती किंमत आहे हे यातून दिसून येतं. यामध्ये काही पालक विद्यार्थिनीचे प्रवेश रद्द करत असून यामुळे विद्यार्थिनींचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. काल 12 डिसेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या प्रकाराबाबत कुठलीही माहिती नव्हती. अखिल भारतीय विद्यापीठ परिषदने कुलगुरू यांची भेट घेत त्यांना हा सर्व प्रकार लक्षात आणून दिला. त्यावेळी त्यांनी यावर चौकशी समिती नेमण्याचं आश्वासन दिलंय. या सर्व प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून विद्यापीठाने सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेणं आवश्यक आहे. या प्रकारचं गांभीर्य लक्षात घेऊन याची उच्चस्तरीय चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हायला हवी. तसेच कारवाई न करणाऱ्या उपकेंद्र संचालकांवर योग्य पद्धतीनं कारवाई झाली पाहिजे, अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे, असं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई यांनी व्यक्त केले. अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी प्रशासनानं योग्य ती पावलं उचलणं गरजेचं आहे, असं मत ठाणे महानगर मंत्री योगेश दामले यांनी व्यक्त केलं आहे.
गेल्या 5 डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेल्या. मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या बॅगेमध्ये सापडत होतं. त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहे या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या. ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टर पाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एकही लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांना पोलीस स्टेशनला पाठवले गेले एका स्टाफ सोबत. याच्यात ऍक्च्युली अपेक्षित होतं की डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दलची पुढची चौकशी करावी, पण असं काही करण्यात नाही आलं. त्या विद्यार्थिनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी FIR पण करू शकल्या नाही, पण त्यांनी हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता. त्यांनी फक्त तिथे पोलिसांकडे जबाब नोंदवला, त्यांनी FIR त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकला नाही. आणि या घटनेची एक 4-5 दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले. त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं. त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली, यांची कंप्लेंट आपल्याकडे आली, तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरू जे आहेत, विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात. त्यांना या विषयाबद्दल सांगितलं. त्यांनाही एकदम हा विषय सिरियसली घेतला. त्यांच्या एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे, एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टरकडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता. तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावा लागला की असा असा विषय घडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी. आणि त्या आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह जे केलेलं आहे त्याबद्दल त्या डायरेक्टरवरती पण कारवाई करण्यात यावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.